श्रीमंती राहण्याचा थाट आणि चमकोगिरीचा हव्यास नडला, पुण्यातील अधिकारी पूजा खेडकरांची थेट वाशिमला बदली. खाजगी गाडीवर लाल दिवा आणि चेंबरवर डल्ला मारणाऱ्या ट्रेनी IAS अधिकारी श्रीमती पूजा खेडकर यांची वाशिम जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिलं असा आरोप करण्यात आलेल्या पुणे जिल्ह्यातील परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या श्रीमती पूजा खेडकर यांची अखेर उचलबांगडी करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांची बदली करण्यात आलेली आहे. कोणत्याही IAS IPS अधिकाऱ्याला 2 वर्षांचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. या काळात संबंधित अधिकाऱ्यांना विविध विभागांमध्ये काम करावं लागतं आणि त्यानंतर कामाचा अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. याप्रमाणेच IAS असलेल्या डॉक्टर पूजा दिलीप खेडकर यांना 3 जून 2024 पासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून पाठविण्यात आलेलं होतं. मात्र आता आज खेडकर यांच्या विरोधात पुण्याचे जिल्हाधिकारी असलेल्या दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहित अहवाल सादर केलेला आहे आणि या अहवालात त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिलं असल्याचा उल्लेख करत खेडकर यांची प्रशिक्षणासाठी दुसऱ्या जिल्ह्यात नियुक्ती करावी, तसेच त्यांच्या वडिलांची वर्तणूक चुकीची असल्याचं म्हणत व्हॉट्सॲप चॅटचे फोटो देखील जोडलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.